चाळीसगाव तालुक्यात भडगावकडून चाळीसगावकडून चोरीची वाळू भरलेले डंपर मोठ्या प्रमाणावर दाखल होत असून रात्रभर ही चोरटी वाळू वाहतूक सुरू असते. दिनांक 14 रोजी रात्री चाळीसगाव शहर पोलीस गस्त घालत असताना भडगावकडून चाळीसगावकडे भरधाव वेगानं येणारे डंपर पाठलाग करून लक्ष्मी ऑटोजवळ पोलिसांनी ताब्यात घेतले. डंपर मालक लखीचंद प्रकाश पाटील, वय 34 वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट वडदे, तालुका भडगाव, सहचालकावर चाळीसगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्या ताब्यातून 22 लाख रुपये किमतीचे डंपर तसंच 50,000 रुपये किमतीचे 5 ब्रास वाळू असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वाळूचे डंपर पोलिसांनी पकडल्यानं वाळू माफियांचे धाबे दणाणले. रात्रभर भडगाव रोडवर वाळू वाहतूक होते. याला आशीर्वाद कुणाचा हा विषय आता चर्चेला आलाय. प्रांताधिकारी तसंच तहसीलदार चाळीसगाव यांनी कारवाई करावी. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी जळगाव यांनी चाळीसगाव भडगाव रोडवर रात्रीची विशेष गस्ती पथकाची नेमणूक करून त्यात पोलीस अधिकारी तसंच कर्मचारी यांची विशेष नियुक्ती करावी अशी मागणी होत आहे. याबाबत माहिती अशी की भडगावकडून चाळीसगावकडे भरधाव वेगानं येणारे MH 19 CY 8901 या डंपरमधून पाणी गळत असल्यानं गस्तीवर असलेले पोलीस उपनिरीक्षक योगेश पाटील, हवालदार नितीश पाटील व पोलीस कॉन्स्टेबल गोपाळ बाळू पाटील यांना संशय आल्यानं त्यांनी गस्तीवर असलेले हवालदार अजय पाटील, पोलीस नाईक नितीन आगोने, पोलीस कॉन्स्टेबल अमोल भोसले, केतन सूर्यवंशी, विलास पवार यांना बोलावून सदर डंपर अडवण्याचा प्रयत्न केला. चालकानं पळ काढला असता तेव्हा या पथकानं पाठलाग करून भडगाव रोडवरील लक्ष्मी ऑटो दुकानाजवळ थांबवून चौकशी केली असता त्यात विनापरवाना चोरटी वाळू भरलेली असल्याचं दिसलंय. चालक प्रदीप भाऊसाहेब साळुंके, वय 48, राहणार दत्त मंदिरजवळ यशवंतनगर भडगाव याची चौकशी करून वाळूबाबत विचारणा केल्यावर सदर वाळू विना परवाना असून मी वाहनावर चालक म्हणून नोकरीस आहे. सदर वाहन हे लखीचंद प्रकाश पाटील, वय 34, राहणार मुक्काम पोस्ट वडदे, तालुका भडगाव यांच्या मालकीचं असून सदर वाहनात तो स्वतः माझ्याकडे वाळू भरून देत असतो. त्यानं सांगितल्याप्रमाणे मी दररोज रात्री सदर वाहनातून अवैधरित्या गौण खनिजाची वाहतूक करीत असतो. आज देखील डंपर मालकानं मला चाळीसगाव इथं सदर डंपरमधील वाळू खाली करण्याबाबत सांगितलं होतं, अशी माहिती वाहन चालकानं दिल्यावरून चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला या दोघांवरही BNS कलम 303(2), 3(5), 45सह खाण आणि खनिज अधिनियम 1957चे कलम 21, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 48(7), 48(8 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास उपनिरीक्षक योगेश माळी हे करीत आहेत. तुषार सोमवंशी, चाळीसगाव स्पीड न्यूज, भडगाव.